नमस्कार महासत्ता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे विट्यात बाबर आणि पाटील गटात राजकीय धुळवडीला जोरदार सुरुवात झाली आहे पाटील गटाच्या आरोपानंतर युवा नेते रणजित पाटील यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय माजी आमदार सदाश भाऊ पाटील यांच्यावर रणजित पाटील यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेत विट्यातील यात्रा कमिटी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाल्याचा आरोप रणजित पाटील यांनी केलाय तसेच भैरवनाथ मंगल कार्यालय आणि तालमीच्या जागेवरून देखील माजी आमदार भाऊ पाटील यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले विटा येथील चौंडेश्वरी चौकात आमदार सुहास बाबर यांनी अत्यंत आक्रमक स्टाईलने भाषण करत आगामी निवडणुकीत विटा पालिकेवर झेंडा फडकवणार असल्याचा निर्धार व्यक्त केला यानंतर युवा नेते पद्मसिंह पाटील यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन बाबर गटावर प्रतिहल्ला केला आगामी विटा पालिकेच्या पार्श्वभूमीवर बाबर आणि पाटील गटात राजकीय सुरू झाली असतानाच युवा नेते रणजित पाटील यांनी विट्यातील यात्रा कमिटी भैरवनाथ कार्यालय तालमीची जागा अशा मुद्द्यावरून थेट माजी आमदार सदाश भाऊ पाटील यांच्यावर हल्लाबोल करत मोठी खळबळ उडवून दिली आहे आणि पूर्ण चुकीचे आरोप केले गेले त्यासाठी आज मी ही पत्रकार परिषद घेत आहे प्रथम विठाजी नाथाष्टमी ही माननीय विठ्ठलराव कैलासवासी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी या यात्रा कमिटीची स्थापना केली ती यात्रा कमिटीची स्थापना एकोणीसशे बावन्न साली त्याची नोंद झाली आणि ह्या यात्रा कमिटीचा त्यांरुल ही यात्रा कमिटी स्थापन केली आणि सर्व समाजाला घेऊन ही यात्रा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत होते परंतु आजची यात्रा कमिटी तुम्ही जर पाहिली तर ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड यात्रा कमिटी करण्यात आलेली आहे कुठल्याही समाजाचं स्थान नाही मुस्लिम समाजाची तर यात लोकच घेतलेले नाही म्हणजे पूर्ण एकाच घराण्याची हुकुमशाही असल्यासारखी ही यात्रा कमिटी या ठिकाणी आज चालू आहे आणि त्यांनी असा आरोप केला की मान्य आमदारांनी कानात सांगून ही यात्रा करायला लावली परंतु सर्व विटेकर नागरिकांनी नाथ मंदिरात नाताच्या साक्षीनं बघितलं की काय झालं त्या दिवशी आणि का दुसरी यात्रा करण्यात आली आम्ही फक्त जो बैलगाडी शर्यती आपली जुनी परंपरा आहे ती आपण चालू करूया आणि बैलगाडी शर्यती घेऊया तर आम्हाला बोलण्याचासुद्धा इथं आम्हाला अडवण्यात गेलं आणि तुम्ही बोलू नका नाहीतर घ्यायचं तुम्ही घ्या तुम्ही गावचं पाटील आहे तर तुम्ही यात्रा करून दाखवा आणि हा असा अपमानास्पद वागणूक या ठिकाणी देण्यात आली त्या दिवशी आम्ही ठरवलं नाथबाबा साक्षीनं की ही आपण दुसरी यात्रा करून आम्ही खिरीचा प्रसाद चालू केला जुना बंद पडलेला चाळीस वर्ष जी खिरीची यात्रा चालू खिरीचा प्रसाद चालू होता तो आम्ही या ठिकाणी तीन वर्षापासून चालू केला त्यानंतर बैलगाडाची शर्यती चालू केल्या पाळण्याच्या ब श आता आज जे पाळणे फिरवले गेले दुसऱ्या आम्ही दुसऱ्या यात्रेकेमिटी जे फिरवले जातात ते पाळणे बघा तुम्ही शंभर रुपये दीडशे रुपये असे आवाच्या सवा दर म्हणजे एवढे दर का लावले जाते आम्ही पन्नास रुपये त्या प्रत्येक प पाळणे फिरवण्यासाठी पन्नास रुपयेच्या दराने ते फिरवत होते म्हणजे तुम्ही पाच पाच सहा सहा लाख रुपये तुम्ही ह्या लोकांच्याकडं घेत घेताय त्यामुळं त्यांना हे दर वाढवून या विटेकरांना तुम्ही सगळ्या वेटीस धरलं आणि त्यांना त्यांच्या केशातील पैसा जा, जात आहे तरी आम्ही ते सुद्धा कमी करून पाळणे फिरवण्याचा प्रयत्न केला नंतर दुसरी गोष्ट ह्या मंगल कार्यालयाची जागा बाज भाडे ता दे तात्वर देण्यात आली त्याचा कुठलाही शोभ यात्रा कमिटीत सांगितला जात नाही फक्त पाचशे सहाशे रुपये शिल्लक यांची दरवर्षी आहे आजपर्यंत हत्ती होता हत्तीवर खर्च होतो असेल असं सगळ्यांना वाटायचं आज हत्ती होतो आपल्या विट्यात नाही हत्तीचं काय झालं हे आजपर्यंत गावाला गेलं आहे हत्ती जिवंत आहे हत्तीचं काय झालं हे सांगत नाहीत आणि सांगितलं गेलेलं नाही त्याची पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला मी थोड्या दिवसात सांगेन त्यानंतर यात्रा कमिटीचं मंगल कार्यालय आहे ही मंगल कार्यालयाची जागा बाज भाडे दे तत्व देण्यात आलेली आहे त्याचं भाडं काय होते भाडं कुठं जातं ही एका लोकांना माहिती नाही ते कार्यालय सर्व विटेकर नागरिकांनी त्यांच्या पैशाकडून म्हणजे त्यांच्याकडनं वर्गणी घेण्यात आली ते कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलं ते आज कार्यालय तुम्हाला कुठल्याही विटेकर नागरिकांना कुठल्याही कामासाठी फ्रीमध्ये मिळत नाही हे आपण त्यासाठी केलं तर, तर विटेकर नागरिकांची सोय व्हावी म्हणून यात्रा यात्रा कार्यालय हे बांधलेलं आहे त्यानंतर तालमीची जागा ही चार गुण प पाच गुंठे जागा त्याची तुम्ही विक्री केली कुणाला विचारून टिक विक्री केली तुम्ही का ह्या यात्रा कमिटीचे मालक आहात का का या देवस्थान जमिनीचे मालक आहात तुम्ही कुठल्याही यात्रा कमिटी सदस्याला माहिती नाही फक्त या दोघांच्या सहीनं हुकुमशाही असल्यासारखे तुम्ही जागा विक्री केली ती आज ती परत तुम्ही अडचणीत याल म्हणून ती यात्रा कमिटीची जागा तुम्ही माघार घेतली त्याचा पाठपुरावा मान्य सुनील सुतार साहेब असू देत संजय बरमन साहेब असू देत त्यानंतर आमचे पोपट काका जाधव असू देत त्यांनी पाठपुरावा करून ती जागा तुम्हाला माघारी घेण्यास भाग पाडली आणि तुम्ही त्यात अडचणीत येत होता म्हणून तुम्ही जागा माघारी घेतली आज ती जागा ते एक जे कॉन्ट्रॅक्टर आहेत काय संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर आहे ते मोठा बांगला बांधून त्या ठिकाणी राहत आहेत ती जागा ही नाथबाबाची आणि शितोळी समाज गायकवाड समाज आणि इतर समाजाच्या पालख्या त्या ठिकाणी जाऊन त्या विसावा त्या तिथनं पलीकडं आपल्या दारूगोळा दारूचे काम सोबतीचे दारू गोळ्याचे काम हे होत होते आणि त्याची ते सगळं गाव तिथं बसून ती बघत होतं असं आम्ही लहानपणापासून बघतो ती जागा तुम्ही विक्री केली काय गरज लागलेली विक्री करण्याची जागा तुम्हाला यात्राला वर्गणी तुम्ही दरवर्षी घेता तुम्ही दहा पंधरा जर सांगताय व्याजाच्या पैशातून यात्रा करायची व्याजाच्या पैशातून यात्रा करायची तुम्ही कधीच व्याजाचा पैशाचा आता विष विशेष नाही तुम्ही श्री शिल्लकच पाचशे सहाशे रुपये होते वीस वीस बावीस लाख रुपये तुम्ही यात्रेसाठी गोळा करत होता हा पैसा जातो कुठं आज आम्ही यात्रा कमिटीनं तीन चार वर जर आम्ही यात्रा करतोय फक्त सहा सात सा, आठ लाख रुपये यात्रा चांगल्या भर हो पद्धतीनं भरवतोय त्या वर्षी तुम्ही बघाल किती छान छान कार्यक्रम चांगले कार्यक्रम का आम्ही या ठिकाणी आणतोय हे झालं यात्रा कमिटीच्या बाबतीत त्यानंतर दगडी पाण्यास टाकीची माहिती तुम्हाला सांगतो दगडी पाणीश टाकी ही कैलासवासी विठ्ठलराबाईसाहेब पाटील यांनी ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांच्या ब्रिटिशकालीन बिति, अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करून ही दगडी पाणी टाकी मंजूर करून घेतली त्यानंतर ब्रिटिशांनी पाकसन नावाचा इंजिनियर इंग्लंडहून मागवून आपल्या पूर्ण विटे शहरातल्या माळामाळावर तो फिरला यंत्र घेऊन त्यानंतर त्यांना धनगर ही पान पाण्याचा साठा सापडला तिथून पाणी योजना ती पूर्ण केली ती पाणी योजना कुठलीही मोटर त्याला लावली जात नाही ती सायपन पद्धतीनं पाणी आपल्या त्या दगडी पाण्यास टाकीत येतं एक रुपयेही त्याला खर्च नाही विटे शहरानं त्याचं पाणी परत पिलं ती आबा आबाटोलांनी कशासाठी बांधली तर विटेश्वर उठण्याचं पाक म्हणजे पाणीच नसायचं विटेश्वर उठण्याची पाक वेळ आली होती विटेश्वर सोडून जाण्याची लोकांची मानसिकता झाली होती आणि त्या काळात ते पाठपुरा करून विठ्ठलराव बाबासाहेब पाटील यांनी ती पाणीयोजना मंजूर करून ती दगडी पाण्याच्या टाकीस बांधली आणि त्यावेळी मान्यस जे पारवाशी पत्रकार परिषद घेतलेले त्यांनी मुद्दा मांडला की साहेब त्यावेळी उपनगराध्यक्ष होते साहेब त्यावेळी उपनगराध्यक्ष नव्हते उपनगराध्यक्ष फुलशन शहा हे त्यावेळी ते चेअरमन होते त्यांनी आणि आबा पाटील यांनी आणि लकडे साहेबांनी ती पाण्याच्या टाकीसाठी पाठपुरावा केला तर तुम्ही कुठल्या मुद्द्यावर सांगितलं ही चुकीची माहिती आमच्याकडे कागदी पुरावे सगळे आहेत या थी ठिकाणी माझ्याकडे मी काय मोगम बोलत नाही कुणाचं ऐकून बोलत नाही तुम्ही जुन्या माणसांच्याकडे सगळी माहिती घ्या आणि मग तुम्ही खोटे आरोप करा तिसरी गोष्ट बळवण कॉलेज महाविद्यालयाची बळवण कॉलेज महाविद्यालयाला ही जागा ही सयाजी बापू पाटील माजी नगराध्यक्ष आणि रामकृष्ण पाटील आमच्या आजोबा यांनी दहा एकर जमीन एक रुपयाही न घेता दान स्वरूपात दिली तेही आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब हे विट्याला आले होते त्यावेळी शिक्षणाची आपल्या इथे व्यवस्था नव्हती कुठली आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना परगावी बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागत होतं त्यांची सोय व्हावी हे आबा पाटलांचं उद्दिष्ट होतं हे साईजीबापूंना बापूंना माहिती होतं साहेजी बापूंनी नंतर आपले साहेब मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आले आमच्या जुन्या बंगल्यावर ही मिटिंग झाली सगळी आणि त्या मिटिंगमध्ये ही जमीन साहेजी बापूंनी मी माझी जमीन दहा एकर दान करतो आणि येतं कॉलेज व्हावं आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव बापूंचा मोठेपणा बघा स्वतःच्या वडिलांचं नाव दिलं नाही तर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव त्या बळवण महाविद्यालयाला दिल्या हा दानशूरपणा आणि तुम्ही सांगताय आम्ही जमीन दिली तुम्ही कुठली जमीन दिल्या तुम्ही जमीन जी दिली ती माघारी जमीन घेतल्या आज तिथं प्लॉट पडले एक एक कोटीला ते प्लॉट विकले गेलेत तुम्ही कधीही जाताना भेटीकर नागरिकांनी व्यवस्थित दल जाताना बघा भारतीय विद्यापीठ समोरचे प्लॉट आहे तुम्ही जमीन माघारी घेतली आणि तुम्ही खोटे आरोप करताय तुम्ही पूर्ण जुन्या लोकांचा इतिहास मोजवण्याचा प्रयत्न केला आणि फक्त आम्ही केलं मी त्यासाठी आम्ही केलं हेच तुम्ही सांगत आला आजपर्यंत पण मी पुराव्यानिशी तुम्हाला सगळं देतो आणि त्यांना त्या पुरावे पाहिजे असतील ते त्यांना पुरावे दिले जातील त्यांनी फक्त मागावे नमस्कार